नमस्कार मित्रांनो, आपण आता पर्यटन गाव सडुरे शिराळेच्या हद्दीमध्ये आहोत आणि आपण आता शिराळेमध्ये आहोत. आपल्या समोर देव श्री गांगो यांचं सुंदर असं मंदिर या ठिकाणी आपण पाहत आहोत. तसेच लगतच्या बाजूलाच सुक नदीचा जो उगम झालेला आहे तो शिराळे गावातूनच झालेला आहे. ही सुक नदी शिराळेपासून खारेपाटणपर्यंत वाहत असते आणि या ठिकाणी या घनदाट जंगलामध्ये शुकमुनींची गुहा आहे आणि तिथूनच या नदीचा उगम झाला आणि त्यामुळेच या नदीचं सुक नदी असं नाव पडलेलं आहे. आपण आता शिराळेच्या हद्दीवरती आलेलो आहोत. गांगेश्वराला नमन करून आपण या शिराळे गावामध्ये प्रवेश करतो आणि आपल्याकडे इथे ग्रुप ग्रामपंचायत सडुरे शिराळेच्या वतीने या गावामध्ये काय काय पर्यटन स्थळे आहेत याची माहिती प्रसारित केलेली आहे, ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि पुढील आपल्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण शिराळेतील काही पर्यटन स्थळे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण आता त्या बोर्डावरती सगळी माहिती आपल्याला सांगतो. निसर्गरम्य असं हे परिसर आहे. श्री गांगेश्वर देवाला इथे नमन करून गावामध्ये आपण प्रवेश करू शकतो. अतिशय सुंदर प्रकारचं हे देवस्थान या ठिकाणी जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारं. आणि या ठिकाणी अनेक भक्तांच्या अडचणी दूर करण्यासाठी या देवळामध्ये अनेक भक्त येतात. या ठिकाणी गाव पडण्यासारखा मोठा सण आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असाल. या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत सडोरे शिराळेच्या वतीने आपण पर्यटन ग्राम शिराळेमध्ये काय पाहाल तर बारमाहीमध्ये आपण पर्यटन स्थळे आहेत ती आपण पाहू शकता. त्याच्यानंतर या सर्व स्थळांना आपण आता भेट देऊ शकता. पावसाळी फक्त पर्यटन स्थळे जी आहेत, जी आता बारमाही म्हटल्यानंतर तिथेही तुम्ही जाऊ शकता. पावसाळीची जी पर्यटन स्थळे आहेत तिथेही आपण जाऊ शकता. या ठिकाणी आम्हाला संपर्क करा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझा नंबर देतो, 9307327434. श्री Navalraj Vijaysinh Kale, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत सडोरे शिराळे. या जागेवर जाण्यासाठी देखील आपल्याला या ठिकाणी वाटाडे केअरटेकर आपल्याला दिले जातील. वाट दाखवणारे, दिशा दाखवणारे आपल्याला काही व्यक्तीच या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देऊ. आपण निश्चितपणाने या पर्यटन स्थळांना भेट द्या आणि निश्चितपणाने या ठिकाणी आपण पर्यटनाचा आनंद घ्यावा. सुंदर असा परिसर आपण या ठिकाणी देवस्थानाचा पाहत आहात. इथूनच शिराळे गावातील पर्यटन सुरू होते. आतमध्ये 1-2 किलोमीटर अंतरावरती सुंदर असं गाव, गावामध्ये चारी बाजूनी हिरवळ असा परिसर, निसर्गाचा परिसर आहे. हा परिसर आपल्या नयनांमध्ये साठवून प्रत्यक्ष भेट देऊन या निसर्गरम्य अशा परिसराचा आनंद घ्यावा. सुंदर असा सुग नदीवरील हा एक अप्रतिम असा हा धबधबा. या ठिकाणी कमी पावसाचा जोर असल्यानंतर या धबधब्याचा आपण मनसोक्त आनंद घेऊ शकता. अतिशय कुठलाही धोका नसलेला असे अनेक धबधबे शिराळे गावच्या हद्दीमध्ये आपल्याला दिसतील. त्या ठिकाणी अगदीच देव श्री गांगेश्वरांच्या मंदिराच्या बाजूलाच हा धबधबा या ठिकाणी आहे. आपल्या रोडच्या नजदीकच जेव्हा पाऊस कमी असेल तेव्हा या धबधब्याचा आपण आनंद घेऊ शकतो, कारण मधी आपल्या सुक नदी आहे. सुक नदीचा प्रवाह पाऊस वाढल्यानंतर जास्त प्रमाणात असतो आणि छोटे मोठे असे धबधबे, अनेक धबधबे या आमच्या शिराळेमध्ये आणि सडुरेमध्ये आपल्याला दिसून येतील. हा सुंदर असा परिसर आपण या ठिकाणी बघताय. थोडेच दिवसामध्ये आपल्या या ठिकाणी BSNLचा टॉवर चालू होणार आहे. त्याच्यामुळे इकडे नेटवर्कची मोठी समस्या होती, ती सुद्धा आपल्याला इथून निघून जाते आहे. या ठिकाणी आपण घोरप्याचा मांड म्हणजे धनगर वस्ती एका साईडला आहे, गावठाणातली घरं एका साईडला आहे आणि चारी बाजूनी सुंदर असं निसर्गरम्य आणि धवल असे धबधबे वाहत चारी बाजूनी सुंदर परिसर आणि मधल्या वस्तीमध्ये असणारी घरं आणि इथली माणसं तेवढीच सुंदर आणि गोड आहेत. सडुरेमध्ये आणि शिराळ्यामध्ये कधी आलात तर निश्चितपणाने आपण या सगळ्या पर्यटन स्थळांना भेट द्यावी अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. इथला परिसर जेवढा छान सुंदर आणि इथलं जेवण जेवढं गोड तेवढी इथली माणसं देखील गोड आहेत. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा. धन्यवाद. आपल्याला आमचा यूट्यूब चॅनल आवडला असल्यास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सहकार्य करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.